आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur अत्याचार प्रकरणात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे बदलापूरचं नाव देशात खराब झालंय, अशी टीका राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली. इतकी मोठी घटना घडूनही गृहमंत्री हातात बंदूक घेऊन बदलापूर असं लिहिलेले बॅनर लावतात, पण बदलापुरात मात्र येत नाही, हे दुर्दैव आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. सुप्रिया सुळे या आज बदलापूरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारसभेसाठी आल्या होत्या. यावेळी आपल्या भाषणातून त्यांनी घणाघाती टीका केली. आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहोत, पण निवडून आल्यानंतर 6 महिन्यात बदलापूरचं नाव सुधाराल असा शब्द मला तुमच्याकडून हवा, असं सुप्रिया सुळे यांनी सुभाष पवार यांना म्हटलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे बदलापूरचं नाव देशात खराब झालं, बदलापूरची बदनामी झाली. हे नाव तुम्ही निवडून आणल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात ठीक करायचं, असा शब्द सुप्रिया सुळे यांनी सुभाष पवार यांच्याकडून मागितला. बदलापुरात इतकी गलिच्छ घटना होऊनही राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बदलापुरात तर आले नाहीतच, पण त्यांनी हातात बंदूक घेतलेले स्वतःचे फोटो असलेले बदलापूर असे बॅनर सगळीकडे लावले, हे दुर्दैव आहे, असं म्हणत त्या दिवशी तुम्ही सगळे लोक रेल्वे स्टेशनवर उतरले नसते तर बाहेरच्या लोकांना कळलंही नसतं की बदलापुरात काय घटना घडली आहे. ही तुमची आणि मीडियाची ताकद आहे, असं सुप्रिया सुळे आपल्या भाषणात म्हणाल्या.
आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे, पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तसं मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे की तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीसमुळे झाली ती तुम्ही कधी होऊ देणार नाही. आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात ठीक करायचं आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे, अरे वो बदलापूर काय है, बदल गया, बहुत अच्छा हो गया. हे तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला. कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते, मी टीव्हीवर पाहिले. मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो बदलापूर. कुणाचा बदला घेताय तुम्ही? ज्या आपल्या लेकीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेकीबरोबर झालं, जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे आणि मीडियाच्या लोकांची आहे. तुम्ही इथे आंदोलन करत होता, आम्ही अस्वस्थ होत होतो. मला वाटतं ते बदलापूर म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाही. आले का? म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली, आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं, त्यांना भेटावं. हे दुर्दैव आहे.